नमस्कार, सुमन्स किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अतिशय वेगळ्या पद्धतीची आणि वेगळ्या चवीची अळूवडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, अळूची पानं घेतलेली आहे. आता अळूची पानं दोन प्रकारची असतात, एक एकदम फिक्या हिरव्या रंगाची असतात आणि एक गडद हिरव्या रंगाची असतात. तर ही गडद हिरव्या रंगाची पानं घेतलेली आहे आणि त्याचे जे काठ असतात किंवा किनार असती ती चॉकलेटी रंगाची असते, काळपट चॉकलेटी रंगाची असते. ती आपल्याला पाने अळूवडीसाठी वापरायची आहे. तर इथे मी अळूची पाने ही स्वच्छ करून याच्या जे पाठीमागचा जो कडक भाग असतो तो सुरीने कट करून घेतलेला आहे आणि पाने एकदम कोरडी फडफडीत करून घेतलेली आहे. आता ही पाने आपल्याला कट करून घ्यायची आहे, एकदम बारीक अशी कट करायची आहे. आता बरोबर जुळून अशी ही पानं आपल्याला घ्यायची आहे. अशा पद्धतीने जुळवून घेतली की नंतर आपल्याला मधोमधी कट करून घ्यायची आहे आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला ही पाने जुळवून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने, आणि एकदम बारीक आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर बघा अशी पानं आपण कट केली, त्यानंतर पुन्हा आपल्याला ही जुळवून घ्यायची आणि त्यानंतर पुन्हा कट करायची आहे. अशी बारीक कट करून घ्यायची आहे. आता ही सगळी पाने आपण अशीच कट करून घेऊ. तर इथे सगळी पाने आपण एकदम बारीक अशी कट करून घेतलेली आहे. आता वडी बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. त्या वाटणासाठी काय काय घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे मी तिखट मिरची घेतलेली आहे, सहा मिरच्या घेतलेल्या आहे. त्यानंतर पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक चमचा धणे, एक चमचा जिरं आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. आता हे आपल्याला पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला जाडसर वाटण हे तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही. आणि ज्या मिरच्या मी घेतलेल्या आहे त्या तिखट आहे, तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे मिरची घ्यायची आहे. तर आता आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण रोल बनवून वडी बनवतो, ती खायचासुद्धा कंटाळा येतो, पण आज जरा वेगळ्या पद्धतीने आपण वडी बनवणार आहे. तर त्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला तेल. वडी करायला एकदम सोपी आहे आणि चव तर एकदम भन्नाट आहे. आता हे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे.
आता बऱ्याच जणांचं काय होतं, रोल बनवताना रोल सुटतो किंवा वडी जी तेलामध्ये आपण तळतो त्यावेळेस जे लेयर असतात ते निसटतात. तर त्यापेक्षाही आपली ही पद्धत खूप सोपी आहे. अगदी नवशिक्यासुद्धा हे सहज बनवतील एवढी सोपी ही पद्धत आहे. तर आता तेल गरम झालं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला अगदी थोडासा हिंग आणि त्यानंतर घालायचं आहे आपल्याला इथे अर्धा चमचा ओवा. ओवा तुम्ही वाटणात घातला तरीही चालेल. आता त्यानंतर घालायचं आहे आपण जे वाटण तयार केलेलं ते वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे, कारण आपण हे सगळं कच्चंच घेतलेलं आहे, त्यासाठी आपल्याला खमंग असं हे परतून घ्यायचं आहे दोन तीन मिनिटासाठी. म्हणजे आलं, लसूण आणि मिरची याचा कच्चेपणा कमी होईल. इथे आपलं वाटण खमंग असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये घालायचे आहे आपल्याला पाव चमचा हळद. ही हळदसुद्धा यामध्ये परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे पाणी. तर इथे मी दीड ग्लास पाणी घालणार आहे. आता पाण्याला आपल्याला उकळी घ्यायची आहे. तर पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर घालायचं आहे इथे मी चिंच आणि गुळाचं पाणी करून घेतलेलं हे यामध्ये घालायचं आहे. एक चिंचेचं बोटोक आणि एक चमचा गूळ याचं पाणी करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक मोठा बटाटा मी किसून घेतलेला आणि स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. तुम्ही कधी आळूच्या वडीमध्ये बटाटा घातला नसेल तर घालून बघा, अतिशय छान चव येते. आता दोन मिनटं आपण हे शिजवून घेऊ. तर दोन मिनटं झालेली आहे आणि उकळी आलेली आहे आणि बटाटासुद्धा शिजलेला आहे, कारण एकदम बारीक आलं किसायच्या किसणीने बटाटा किसलेला आहे, त्यामुळे फारसा वेळ लागत नाही. आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपण आळूची पाने कट केलेली ही सगळी यामध्ये आपल्याला घालायची आहे आणि सगळं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता मिक्स केल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे दीड कप मी बेसन पीठ घेतलेलं आहे, ते यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर घालायचं आहे कुरकुरीत होण्यासाठी अर्धा चमचा सॉरी अर्धा कप इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर पाव कप इथे नारळाची पावडर घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पिठाच्या तांदळाच्या पिठाच्या ज्या गाठी होतात त्या सगळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे. तर इथे गाठी मोडत मोडत मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता जसं जसं हे पीठ शिजत जाईल तसं तसं ह्या गाठी कमी होतात आणि आपल्याला सतत असं हे गाठी मोडत राहायचं आहे. गोळा होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आणि गाठी फोडत राहायच्या आहे. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. तर बघा मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे अगदी दोन ते तीन मिनिटासाठी. तर बघा दोन मिनिटे झालेली आहे आणि ह्या गाठी मऊ झालेल्या आहे. आता परत आपल्याला ह्या मोडून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने मोडत राहायच्या आहे. एक दोन तीन मिनिटे आपल्याला ह्या मोडून घ्यायच्या आहे. वाफेमुळे काय होतं, पीठही शिजलं जातं, पानंही छान असे शिजले जातात. बघा सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपल्याला दोन मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे पुन्हा दोन मिनिटे झालेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता छान असं मिश्रण घट्ट झालेलं आहे आणि शिजलेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता इथे मी वडी सेट होण्यासाठी किंवा मिश्रण ठेवण्यासाठी मोठं ताट घेतलेलं आहे. तुम्ही ट्रेसुद्धा घेऊ शकता. आणि ह्या ताटाला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि यावरती आपल्याला थोडेसे तीळ भुरभुरायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला हे सगळं मिश्रण ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तर इथे मिश्रण एकसारखं ताटावरती पसरवून घेतलेलं आहे. आता तुम्हाला जर मिश्रण जास्त वाटत असेल तर अजून एखाद्या ताटामध्ये तुम्ही हे पसरवून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला पुन्हा तीळ भुरभुरायचे आहे, कारण तीळ घातल्यामुळे काय होतं, खमंग आणि चविष्ट अशी ही आपली वडी चवीला लागते.
आता यावरती तीळ भुरभुरल्यानंतर पुन्हा आपल्याला प्लेन करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, ही छान अशी त्यामध्ये रोवल्या जाते, चिकटल्या जाते आणि तेलामध्ये तळतानाही तेलामध्ये सुटत नाही. आता सगळं प्लेन करून घेतलेलं आहे आणि आता आपण हे मिश्रण सगळं थंड करून घेऊ. तर इथे वडीचं मिश्रण हे पूर्ण थंड झालेलं आहे आणि कडासुद्धा मोकळे झालेले आहे. आता हे आपण काढून घेऊ किंवा तुम्ही ताटामध्येच हवे त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. आता हे आपण काढून घेणार आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि पोळीपाटावर ठेवायचं आहे. अलगद असं निघालेलं आहे, कारण ज्यावेळेस बेसन चांगलं शिजतं त्यावेळेस असं घट्ट होतं आणि पटकन असं कडा मोकळ्या होतात आणि एकसारखं हे ताटातून आपल्याला बाहेर काढता येतं. आता आपण हे कट करून घेऊ. आता तुम्हाला हवे त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घ्यायचं आहे. इथे मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेणार आहे. किती मोठ्या छोट्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायच्या आहे. तर इथे मी सगळ्या वड्या कट करून घेतलेल्या आहे. आता ह्या साईडच्या कडा आपण बाजूला ठेवू आणि तुम्ही इथे बघू शकता एकदम अलगद अशी ही वडी निघालेली आहे आणि अतिशय सुंदर दिसत आहे. आता ही वडी तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही तळून घेऊ शकता आणि बाकीच्या तुम्ही प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवून दोन तीन दिवस खाऊ शकता. अतिशय छान राहतात. आता ह्या आपण तळून घेऊ. तर इथे वडी तळण्यासाठी तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण एक एक वडी यामध्ये सोडायची आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि सोनेरी रंगावर आपल्याला उलटपलट करून तळून घ्यायची आहे. आता जेवढ्या तेलात बसतील तेवढे आपल्याला सोडायचे आहे. तर इथे उलटपलट करून मी खमंग अशी वडी तळून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुरेख असा रंग आलेला आहे, कारण कच्चा राहण्याचा प्रश्न येत नाही, आपण हे शिजवून घेतलेलं आहे. तर बघा कलर किती छान आलेला आहे. तर बाकीच्या राहिलेले सुद्धा वड्या आपण अशा पद्धतीने तळून घेऊ. ते आपल्या सगळ्या वड्या तळून तयार झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता अतिशय कुरकुरीत अशा झालेल्या आहे आणि जे अळूचं पान आहे ते सुद्धा एकदम कुरकुरीत झालेलं आहे. खूप सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला वडी बनवताना रोल तुमचा फाटतो किंवा जुळून येत नाही, घट्ट होत नाही, तर ती पद्धत सोडून तुम्ही माझ्या पद्धतीने अशा अळूच्या वड्या जरूर करून बघा, कारण खूप सोपी पद्धत आहे आणि बनवायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही आता श्रावण महिना आलेला आहे आणि उपवास सोडवण्यासाठी तर आपल्याला अळूची वडी ही लागतेच, तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही अळूची वडी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.